स्वयंपाकघरातील ही दरवळ YouTubeपर्यंत पोहोचली आणि लाखो लोकांच्या मनात तिने घर केलं. घरगुती जेवणाची चव म्हणजेच कमावलेल्या कोट्यावधींचं यश. अमेरिकेत शिक्षणासाठी गेलेल्या मधुरा बाचल यांना घराच्या जेवणाची आठवण सतावत होती. त्या आठवणींनीच त्यांना किचनमध्ये नेलं आणि सुरुवात झाली एका YouTube चॅनलची, Madhura's Recipe. सुरुवातीला काही व्ह्यूज, थोडे सबस्क्रायबर्स, पण सातत्य, दर्जा आणि आपलेपणामुळे आज तिचं चॅनल 70 लाखांहून जास्त सबस्क्रायबर्सनी भरलेलं आहे. मधुराने फक्त रेसिपीज दाखवल्या नाही, तर स्वतःचा एक ब्रँड तयार केला. तिचं YouTube channel हे केवळ एक माध्यम नाही, तर कमाईचं एक सशक्त स्रोत आहे. YouTube ad revenue, sponsorship, kitchen gadgets, मसाले कंपन्या, FMCG brands, स्वतःचा मसाला ब्रँड, पाककृती पुस्तकं आणि पुण्यातील 2 फूड स्टोअर्स, Madhura's Recipe. हे सगळं मिळून तिने केवळ एक डिजिटल ओळख नाही, तर कोट्यावधी रुपयांचा व्यवसाय उभा केला. या सगळ्या गोष्टींमधून त्या दरमहा सुमारे 10 ते 15 लाख कमावतात, असं विविध माध्यमांनी सांगितलेलं आहे. वार्षिक उलाढाल 1.5 कोटींपेक्षा जास्त आहे. एका मुलाखतीत त्यांनी सांगितले की YouTube आणि ब्रँड कोलॅबरेशनमधून दरमहा लाखो रुपयांचं उत्पन्न मिळतं. त्यांच्या व्यवसायाच्या 3 पायऱ्या आहेत. कंटेंट प्लॅटफॉर्म, YouTube आणि वेबसाईट, प्रोडक्ट, मसाले आणि पुस्तक, ऑफलाईन स्टोअर म्हणजेच रिटेल स्टोअर. म्हणजेच एका स्वयंपाकवेड्या गृहिणीने एक डायव्हर्सिफाईड रेव्हेन्यू मॉडेल तयार केलं. हा आहे एक असाच व्यवसाय जो लो इन्व्हेस्टमेंट, हाय रीच आणि रिपीट कस्टमर्स या फॉर्म्युलावर आधारित आहे. आज लाखो महिला स्वयंपाक करतात, पण मधुराने त्यांना डिजिटल शेअर केलं, ब्रँडमध्ये बदललं आणि अर्थकारणाशी जोडलं. त्यांनी सिद्ध केलं, कला आणि कौशल्य फक्त छंद म्हणून न ठेवता योग्य प्लॅनिंग आणि प्रयत्नांमुळे त्यातून कमाई करता येते. तुमच्याकडेही एखादं कौशल्य आहे का? मग वेळ वाया घालवू नका. मोबाईल घ्या, चित्रीकरण सुरू करा आणि पुढच्या मधुरा बाचल व्हा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.